जाणीवपूर्वक एखाद्या व्यक्तीचा इगो जागृत करणं जाणीवपूर्वक, त्यावेळेला ती प्रतिक्रिया उमटल्या जाते. ज्या वेळेला तुम्ही माझ्याशी संवाद साधत आहात किंवा मला एखादा प्रश्न विचारता, तसंच मला म्हणले, बाबा तुम्ही या सगळ्या या जगातातला आजचा हे सगळ्या गोष्टी, सगळ्या सुखोभोग असताना, सगळ्या गोष्टी असताना तुम्ही मातेपितीची सेवा करायला पाहिजे होती, तुम्ही तुमच्या सगळ्या घरच्यांची सेवा करायला पाहिजे होती, तुम्हाला जमीन जमलं आहे, घरदार आहे, तुम्ही सगळं सोडलं आणि संन्यासी का झाले? हा प्रश्न तुमचा रास्त आहे, बरोबर आहे. पण हा प्रश्नाचं ज्यावेळी मी तुम्हाला उत्तर देत असतो किंवा मला या संसारातला आसार कळाला, या संसारामध्ये काही सार नाही, दुःखाला कारण आहे, पापाला कारण आहे, हे जेव्हा मी तुम्हाला पटवून सांगतो, तुम्ही त्याला आणखी क्रॉस प्रश्न विचारता, मग तुम्हाला भावनाच होत नाही का? मग तुम्हाला असं वाटतच नाही का? क्रॉस प्रश्न झाला म्हणजे कॉन्ट्रास्ट एकदम. त्यानेच तुम्हाला पहिलेच सांगितलं की बाबा ह्याच्यामध्ये काही सार नाहीये आणि हे तुम्हाला बंधनाला कारण आहे, हे पापाला कारण आहे. पण तुम्ही कॉन्ट्रास्ट प्रश्न केला तुमच्या अनुभवावरून की असं होऊ शकत नाही, तसं होऊ शकत नाही, आणि तुम्ही कसं काय राहिले, आणि तुम्ही असं का केलं, त्यावेळेला साधारण प्रतिसाद उमटतो. असे जे काही प्रश्न तिथे विचारले जात आहेत तिथे जे आहेत आलेले संतांना असे कॉन्ट्रास्ट प्रश्न विचारतात हे लोक, आणि ते कॉन्ट्रास्ट प्रश्न विचारल्यामुळे ते संत संतापतात. तुम्ही सरळ मार्गी जर प्रश्न विचारला खरंच हिताचा अनहिताचा तर अजिबात चिडणार नाही. पण तुम्ही क्रॉस प्रश्न जेव्हा विचारता आणि त्यांचा अंत पाहता त्यावेळेला ही प्रतिक्रिया उमटते. लक्षात ठेवा, तुमच्या विचारण्यामागचा भाव शुद्ध पाहिजे. प्रश्न विचारण्यामागचा भाव हा ते कारण आहे की तुम्ही जेव्हा तुम्ही त्यांचा अंत पाहता, तुम्ही असंच का केलं, मग तुम्हाला असं वाटत नाही का, मग तुम्ही असं करायला नको पाहिजे होतं का, तुम्ही असे उलटे सुलटे प्रश्न केले ते तुम्हाला चिडणार नाही तर काय करता?
ते लवकर चिडते पुन्हा.
लवकर चिडते नाही, सुरुवात गेले गेले चिडत नाही. तुम्ही जेव्हा सुरुवात करून करून जेव्हा तुम्ही मूळ पदाकडे जाता, चुकीचे काही विचारायला सुरुवात करता, त्यावेळेला हा प्रश्न निर्माण, म्हणून तिथं हा प्रश्न तयार होतो. एरवी होत नाही.
कुंभमेळ्याला का जात नाही, काय म्हणजे आपला उद्देश काय आहे?
नाही नाही, प्रश्न तो नाहीये. आपला मूळ सिद्धांत जो आहे आपण न जाण्यामागचा की आपण ईश्वर भक्त आहोत, मूळ लक्षात ठेवा आता. की जो या मार्गाला लागला त्यावेळेला आपण या मार्गाला त्यावेळेला लागतो की ज्या वेळेला आपल्याला हा प्रपंच जड आहे, मिथ्या आहे, संपणार आहे, नाशणार आहे, याचं महत्व कळायला. जीव काय आहे जीव जीवाचा आहार म्हटलं, कोणी किती असला, आपल्या जवळचा रक्ताचा जरी असला तरी त्याला त्याच्या स्वार्थ आहे, तो त्याचा हित पाहणार आधी, तो त्याचा लाभ आधी पाहणार. तुमच्यासाठी तो सर्वस्व त्याग करायला तयार नाही, करू शकत नाही.
बरोबर.
जीवाला मर्यादा आहे. तुमचा सखा रक्ताचा भाऊ का असाना, रक्ताचा नातलग का असाना, तो पहिले त्याचा स्वार्थ पाहतो आणि मग तुमचा विचार करत असतो. म्हणून जीव जीवाला समर्पित होऊ शकत नाही आणि जीव जीवा समान होऊ शकत नाही. जीव स्वार्थी. तुम्ही त्याचं मान पान केला, केलं तोपर्यंत तुम्हाला चांगलं म्हणेल. तुम्ही ज्या दिवशी एखादी गोष्ट दिली नाही तो तुम्हाला माघारी लगेच काय कामाचे, हे निवड स्वार्थी आहे, मोठेपणाला आपापलेले, अमुक केलं तमुक केलं, असे वाम मार्गाने पैसा कमवला, याचं लोबाडलं याचा, तो हे सांगायला सुरुवात करतो. आपलाच मनुष्य का जीवाचा स्वभाव, म्हणून जीव जीवाचा होऊ शकत नाही.
बरोबर. जीवाचा स्वभाव.
आणि मग आले देवता. देवता हे त्रिगुण आहेत, लक्षात ठेवा. रस्तम सत्वाने भरलेले आहेत त्या देवता. ह्या त्रिगुण आहेत, त्या निर्गुण नाही,
त्रिगुणी.
त्रिगुण आहेत. आणि त्यांच्या भक्तीने जी भक्ती तुम्ही करता त्या मापाचं फळ ते तुम्हाला देऊ शकत नाही. तितक्या तुलनेचं फळ देवता देत नाही. तिच्याकडे तो भाव आहे राखून ठेवण्याचा. तुम्ही जितकेही समर्पित होसाल, असे अनेक भक्त आहेत की ज्यांनी अशा अनेक घोर तपश्चर्या केल्या, परंतु त्यांना जे मिळालं पाहिजे होतं ते मिळालं नाही. शेवटी त्या शक्तीनेच त्यांचा भंग केला.
हो.
आता विश्वामित्राचं उदाहरण घ्या. 60,000 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर जी आली रंभा, ही प्रेरणा देणारी शक्ती देवताच आली, तीही देवताच, त्याची तपभंग करणारी शक्ती देवताच. बरोबर आहे. देवता तुम्हाला वर जाऊ देत नाही, तुम्हाला खाली चालते. मग शेवटी देवतेच्या साधनेमध्ये, देवतेच्या याच्यामध्ये, भक्तीमध्ये तुम्हाला या चक्रातून सुटण्याची सवलत नाही. तुम्हाला ती पुन्हा बंधनं टाकणारी आहे.
बरोबर.
आणि कुंभ म्हणजे काय की देव दानवांनी जे समुद्र मंथन केलं, समुद्र मंथनामधून 14 रत्न बाहेर निघले, त्याच्यामध्ये अमृत पण निघलं.
बरोबर.
अमृत पण निघलं. मग अमृतासाठी देव आणि दानवामध्ये युद्ध झाले. ते जसं कुंभ निघला तो सापडला दानवांच्या हाती आणि ते घेऊन ते पळू लागले अमृताचा कुंभ. आणि देवांनी ते कुंभ अमृत घेण्यासाठी, कारण यांनी जर ते प्राशन केलं तर हे आपल्याला कधी भारीची अमर होते. म्हणून देव आणि दानवात जो संघर्ष झाला, युद्ध ते अमृतावरून, ते कुपी जी फुटली ती 12 जागी पडली.
तिचे 12 जागी अमृताचे थेंब पडलेत म्हणून तो ज्योतिर् ते कुंभ जिथं जिथं पडलं अमृत तिथं तिथे कुंभ मेळे भरतात. लक्षात ठेवा.
12 ज्योतिर्लिंग.
12 ज्योतिर्लिंग वेगळे, ते लिंग महादेवाच्या लिंगाचे 12 ठिकाणी तुकडे होऊन पडले,
हम्म. 12 ज्योतिर्लिंग नाही, ते थेंब पडलेले.
ते वेगळे.
ते वेगळं. त्याचं नाही. या अमृत ज्या जागी पडलं त्या त्या जागी
अमृत थेंब ज्या ज्या ठिकाणी पडले 12
ते पण 12 आहे.
कुंभमेळा भरतात.
कमून 12 वर्षांनी.
सूर्य जेव्हा कुंभ राशीमध्ये जातो, कुंभ राशीत, त्यावेळेला त्या जागेवर तो कुंभमेळा भरतो.
हम्म. बरोबर आहे.
त्या जागेवर तो कुंभमेळा भरतो आणि तिथं मग ही साधना केली जाते.
हम्म. हम्म.
जी माता देवी ही पूजा अर्चा वगैरे देवता, ही सगळी त्रिगुणात्मक पूजा अर्चा आहे.
सध्या
हम्म.
ती निर्गुण नाही, ती बंधनात टाकणारी आहे तुम्हाला पुन्हा या.
हम्म. हम्म.
म्हणून त्या आपण ते पाणी सुद्धा ओलांडत नाही.
हम्म.
जायचा तर विषय वेगळाच.
हम्म.
गोदावरीचं पात्र किंवा ज्या ज्या ठिकाणी कुंभमेळा भरतो त्या नद्या सुद्धा वर्षभर ओलांडत नाही.
पाणी न ओलांडण्याचं कारण काय नाही?
त्या मुळात जी जागा आहे, जी प्रवाही आहे, ते पाणी एक मान्यता आहे की ते तीर्थ म्हणजे मुळात जी व्याख्या केली आपल्या संप्रदायामध्ये की ज्या जागी ती उपासना होते, साधना होते, त्या जागेला तीर्थ म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हो.
भूमीला तीर्थ म्हटलेलं आहे, पाण्याला तीर्थ म्हटलेलं नाही.
हो. हम्म.
पण ते आपण मान्यता दिली, ते पाणी सर्व वाहतं म्हणून ते पाणी सुद्धा ओलांडायचं नाही.
हम्म. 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 नाही, असं काही हे आहे की जे साधू येतात ते आपले पाप पुण्य धुतात आणि पाप पुण्य ते नदीत वाहून जाते पुण्य पाप, तर त्याला आपण ओलांडलं नाही असं काही आहे का?
नाही नाही, तो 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 भाग नाहीच आहे मुळात, तसं नाहीच आहे.
नाहीच आहे, फक्त धारणा आहे, धारणा आहे म्हणून अच्छा.
हा एक वेगळा भाग आहे. मूळ सिद्धांतामध्ये तर हा काही भाग नाही आहे.
नाही ना?
त्या पाण्याने काही पाप धुवून जात नाही आणि काही कोणी सुचिर होत नाही.
हम्म. हम्म.
एक मान्यता आहे, हा एक मान्यतेचा प्रश्न आहे.
मान्यता.
असं जर झालं असतं तर आता तुम्हीच विचार करा,
हम्म.
आपण पहिले गेला असतो धुवून यायला.
आपण तर नाशिकचं पाणी अगोदर इथेच पितो. नाथसागरात सर्व नाशिकच पाणी येतं कुंभमेळ्याचं, तेच पितो आपण.
डायरेक्ट पाईपलाईन केली असती HP ना.
हे पाप धुवून जाण्यासाठी तुम्हाला तुमच्या डोळ्यातला अश्रुपात व्हायला पाहिजे, हे पाणी तुमचं व्हायला पाहिजे,
हम्म.
त्यावेळेस पाप धुवून जाईल, त्यातून नाही जाणार.
त्यावेळेला पाप धुईल. ते या वरच्या पाण्याने काय पाप धुणार आहे? जसं आपल्याला जेव्हा आपल्या गुन्ह्याची कबुली देतो आपण आणि आपल्याला आपल्या चुकीची जाणीव होते, त्यावेळेला आपोआप तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. कारण आपण चुकलोय की ह्या गोष्टी नाही करायला पाहिजे होत्या.
हम्म.
त्यावेळेला आपल्या डोळ्यात अश्रू येतात. कुठलीही चूक होऊ दे ती, डोळ्यात अश्रू येतातच.
हम्म. बरोबर.
आई मुलाला मारते, लक्षात घ्या, उदाहरण घ्या, मुलगा चुकतो म्हणून मारत असते, पण मारताना सुद्धा तिच्या डोळ्यात अश्रू असतात.
हम्म. हम्म. हम्म.
हे मारण्यामागची भूमिका मारावं हे नाहीये त्याला, तो त्या चुकीतून सुधरावा, ते अश्रुपात होत असतात.
हम्म. हम्म.
म्हणून ते मारतानाही ते गोष्टीचं दुःख नाहीये.
हम्म.
तसं तुम्ही जी क्रिया चुकीची करता, जी चुका झाल्यात त्या क्रियेचं प्रायश्चित घेताना तुमच्या डोळ्यातून अश्रुपात होणं गरजेचं आहे.
हम्म.
चुकीचं.
चुकीचं प्रायश्चित घ्यायलाच पाहिजे.
प्रायश्चित.
त्याने तुम्ही सुचिरभूत होसाल. असे वरच्या पाण्याने सुचिरभूत होऊ शकत नाही. हे आतून यायला पाहिजे. जिथे प्रेरणा निर्माण झाली चुकीची करण्याची, तिथंच हा भाव निर्माण झाला पाहिजे की आपण चुकलोय ना, आपण शुद्ध व्हायला पाहिजे. तिथेच हा भाव तिथेच जागृत झाला पाहिजे पुन्हा, की जिथून ही भावना निर्माण झाली चूक करण्याची, तिथेच हा भाव निर्माण होणं गरजेचं आहे. तरच तुम्ही शुद्ध होसाल. आणि तर वरच्या पाण्याने असे काही दररोज जरी आंघोळ्या घातल्या, डुबक्या मारल्या, तरी तुम्ही शुद्ध होऊ शकत नाही. हा.
ते शाही स्नान कोण म्हणते त्याला?
जाऊ दे, तो भाग तर वेगळा भाग आहे.
ठीक आहे, खूप सुंदर माहिती. आपल्यासाठी जी पाहिजे होती ती बाबांनी दिलेली आहे.